10 वर्ष झाले 10 लग्नाला, मोहयाराच तोंड दावलं नाही अजूक. मी म्हणून टिकली, एखादी गेली असती. अंगाला अंगभर धडूत मिळालं नाही, केसाला तेलाचं पाणी मिळालं नाही, तशात म्या केला परपंचा. हं, मी हाय म्हणून टिकली. लोकाच्या बाया लेकर टाकून जाते त्या महायाराला, तशातली भेटली असती बराबर मटकाच बसला असत.
ओय ओय, कुणाला म्हणते का मटका बसेल?
ऐ बाया, तुझं कुठं मधनच उसाळलं.
काय म्हणली? मला उसाळ्या म्हणली मी? हा ग, बरीच दिसते गे मगन.
अगं बया, उठ ग गळीन, बस पाटकोळी, येऊ नकोच माझ्या अंगाव, मला सोसायचं नाही तुझं वज.
का ग, तुझ्या बापानं खायला घातलंय बे, माझं वजा काढतीया हा?
मला तर कळलं होतं यांचं बायकोचं काय नेमकं गाणं आहे आज. बरं झालं तिच्या अंगावर वडून घेतलं तिनं.
ए म्हाताऱ्या थेरडिया, 10 वर्ष लगीन केलंय, तुलाच म्हणते मी, तिच्या बरं का लगीन केलंय काय मी?
अगे टवळे, कंच्या अंगलनं मी म्हातारा दिसतोय का आ? अगं असं बाजारात गेलं तर लाईन लागते माझ्या माग, तू लागलीच काय म्हातारा म्हणायला?
लाईन लागती वे, लाईन लागत असल. मामा, आजोबा, सरका बाजूला, जाऊ द्या पुढं. असला धोंडा गळ्यात बांधून मी चुकली, त्या चुकणाऱ्यातल्या नव त्या शिकले त्या गॅरेजिशन पुरी आजकाल.
तरी म्हणलंच बायकोच्या मनात कसं काय पाप येईना. अगं तसली लाईन नाही म्हणलो, पाईपलाईनची लाईन म्हणलो तो, पाईपलाईनची.
वा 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 वा, आता पेपल्यान आठवण, आता इंडियन आठवण, हाताला येईना का तरी अक्षय आंबटच लागणार की आता.
तुझी तिकडे द्राक्ष आंबाट असू दे नाही गुळमाट असू दे, नेमकं तुला झालंय तरी काय? त्या पिक्चरच्या अंगावर पळते, माझ्या एवढ्या अशा फॅन्सी गोऱ्या गुमट्या मुलावर पळतीये, काय झालंय नेमकं?
तुम्ही मुलगा असा गोरा पान असा ना तिकडे म्हातारा दडूर असू द्या, माझं काय चाललंय? मला मिहाऱ्याला जायचंय. हा, आईबाच्या चार तुकडं आनंदाचं खाऊ द्या मला, माहेरची हर हवा खाऊ द्या, मग बघा सनसनीत काम करते मी संसार पदूर खुचूनच.
मग आता कराय का तुझं काय डोंपाल झालंय का?
माझ्या लागलंय पोटात दुखायला. ती शेजारची रकी माहेराला गेलती 8 रोज, बघा कसली गुटगुटीत होऊन आली आईचं खाऊन आईच्या हातचं. मला बी तसं जायचं या. तिनं भुईमुग बी केलाय आता 2 एकर, काय खुरपण येऊन काय तुझ्या कामाला बळ आलं या. मला बी तसंच जायचंय, मी बी करते गहू 10 एकर. हा.
अग पर तू माहेराला गेल्यानंतर मला करमल का ग?
तुझ्या नखऱ्यानं ग केली मजा, तवापासून मी आशिक झालोय तुझा.
कर्मा बिरमायचं काय नसतं, निमित असतं निमित. ते रकीचा नवरा कसा राहिला असल?
ती खांबाला मिठी मारून राहिलं होत.
तुम्ही मी येऊस तर कवटाळून बसा मग.
कोणाला?
खांबाला.
हे तुझ्या नखऱ्यानं ग केली मजा, तवापासून मी आशिक झालोय तुझा.
बया या दोघा नवरा बायकोचीच भांडणं लागली होती या. मी उगाच चालली होती त्यांच्या संसारात चांगल्या नाक खुपसायला. असं नाक खुपसून चांगलं नसतंय. जाते बया मी निघून.
मी तुम्हाला लास्टच सांगते, शेवटाच सांगते, मला तुम्ही माहेराला धाडणार का नाही?
दाडणार दाडणार, तू जा, काय सुद्धा टेन्शन नाही, निवांत जा. त्या शेवट मला तर कुठे चान्स भेटतोय.
काय म्हणला तुम्ही? काय म्हणला? मी आता जातच नाही, मी जातच नाही, मी जातच नाही आता.
अगं तशी काय येड्यावारी करायला लागली आहे. माहेरला पुन्हा जाया भेटत नाही. जा लवकर, खजाना देतो, पैसे अडक निबार देतो, सगळं पाकिट तुला घेऊन जा, पर जा माहेरला तिथं.
तुमच्या पैशाला वडा काढी, तुमचं जायचं बी राहू द्या माझं, मला माहेराला साप जायचं नाही. हा, मी जाणारच नाही आता. तुमचं पिल्ल्यांग माझ्या डोक्यात आलं. बरं झालं 10 वर्ष लावलं नाही, नाहीतर काय रे देवा काय घडलं असतं, विचार सुद्धा करवत नाही मला. माझी लेकरं बाळ रस्त्यावर आली असती, मला वनवास लागला असता. मागून सागून का होईना हाय पाताळ नेसाय असू द्या, माझा संसार मोडला असता. तुमच्यासारख्या भरोसा ठेवणं म्हणजे येड्याचं काम. नवर कधी आलाट त्यानं, कधी पालाट त्यानं सांगता येत नाही. रकमीला तर काय काम नाही, त्या गेली माहेराला. बहुतेक त्या रकमीच्या बी नवऱ्याचं असलच प्लॅनिंग होत. बया, बरं येळच ग डोक्यात आलं. मी गेली असती महाग काय घडलं असत.
有人，
छे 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 छे.
अगं तसं करू नको, पुन्हा चान्स भेटत नाही. माहेराला जायला पुन्हा चान्स भेटत नाही अजिबात. तसं करून थांब, पिशवी आणतो.
有人，
थांब, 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 थांब. यायला. पिशवी आणली, जा, पिशवी आणली, पिशवी आणली, जा. तसं करू नको, नको, नको.
तुमची
अगं, हे आपल्याला घालून देतो, घालून देतो, घालून देतो की थांब.
तुम्हाला एवढी गडबड उठली मला घालवायची, मला घालवायची गडबड उठली,
अगं अगं मारतेस का? अगं, मारतेस का त्याला? अगं, मारतेस का?
मला
अगं,
घालवायची गडबड उठली. आ मला घालवता का इथनं? आणि कुठली सटवी आणून बसवताय बघती मी. आभी हालतच नाही इथनं. असलं लय होऊन गेलं नवर आजकाल, आता नाही मी सोसून घेणारी.
ए, पोरं पिन घेऊन जा, पोरं पिन.
मला कळतंय, पोरं न्यायचे का हितच ठेवायचे का तुमच्या नाकाव टिचून हितच राहायचं. बघू आता कोण येते माझ्या देखता आणावं तिला. तिचा नुसता मुंगाच मुरगाळते. कुठं पळताय? सांच्याला तर येचाल की घरी भाकरी आई ती गिळायला. आ कुठनं आणायचे रेट? ती देते काय तुम्हाला? आ?
खत्म, बाय बाय, टाटा.